तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस वारीतला प्रत्येक वारकऱ्यासाठी इतका महत्त्वाचा असतो, कारण की आज होणार असती बंधू भेट तोंडलं बोंडले या ठिकाणी. तर नंदाचा वाडा या ठिकाणी एक अशी जागा आहे, त्या ठिकाणी संत सोपान काका आणि माऊलींची बंधू भेट या सुंदर अशी त्या ठिकाणी होते. तो सोहळा खूप सारा डोळ्यात बसवण्यासारखा सोहळा असतो, अगदी नेत्रमय होऊन जातं सग संपूर्ण वातावरण. तर तो सोहळा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण दाखवणार आहे. तर आमच्यासोबत आहेत वैभव आणि आमचे साहेब, तर ते या वर्षी प्रथमतः वारीला आले. सुंदर वाटतंय, कसं वाटतं तुम्हाला वारीला येऊन?
वारीला येऊन खूप भारी वाटतंय, कारण का खरं बघायला गेलं तर इथं जात धर्म भेदभाव काहीच नाहीये. सगळी लोक माऊली माऊली म्हणूनच आवाज देतात आणि असा सोहळा आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय, त्यामुळं खूपच आनंद वाटतोय.
साहेब तुम्हाला कसं वाटतंय वारी?
नाही, मला एकदम व्यवस्थित वाटतं.
हा ना. <laughs> वारी एवढं शिकवते ना डाऊन टू अर्थ राहण्यासाठी. लाईफ मध्ये कुठला माणूस मला सांगा असा डा डांबरीला आहे ना कधी बसणार नाही, जेवणार नाही. पण वारी एक अशी आहे की कुठेही बसणार ना तर ते सुखाने. आता इथं बघा सगळी माणसं कशी आहेत आनंदाने मस्त. ती आजी बघा कशा निवांतपैकी बसल्या आता नाही का, जेवण वगैरे करणार, तीच तर खरी मज्जा असते. आता या साईडला बघा पंक्ती पडल्या तिथं सगळ्या, असं आनंदात जेवण दोन घास. असं माझा तर अनुभव असा आहे, कधी ते दोन घास मी त्यात आणि मी कधी कुठल्या झाडाखाली प पडतोय असं मग एवढा आनंद असतो या वारीमधला. तुम्ही बघता आता सगळा सोहळा या ठिकाणी एकत्र आलाय. आता इकडे चाललंय ते तुकाराम महाराजांचे सगळ्या सोहळ्यांच्या साईडला चालतोय ना एकदम, तो संत सोपान काकांचा पालखी सोहळा आहे. आज इतका सुंदर रथ सजवलाय ना, अगदी बघण्यासारखा. आता मला दाखव तुम्हाला. आता भेटीचा दिवस आहे, एवढा पाऊस पडतोय ना आता दाखवतो हो, कसला पाऊस पडतोय आता सोहळा दिसतोय. थोडा पाऊस येतो पण सगळं अख्खं वातावरण अगदी आनंदित करून जातो. <laughs> तर आता या ठिकाणी आमच्या कडेला संत तुकाराम महाराजांची पालखी चालली बरं का. या ठिकाणी ठिकाणी तुकोबारायांचा सोहळा या ठिकाणी आलेला आहे. तर आता तुम्ही सगळं बघू शकता, सगळ्या दिंड्या एकवटलेल्या आहेत या ठिकाणी. सुंदर असं जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी बघताय पाठीमागं संपूर्ण तुकोबारायांचा रथ आलेला आहे. तर आम्ही आता सगळेजण सुंदर असं दर्शन घेणार आहोत. आणि या ठिकाणी लगेच पुढं सोपान काकांचं तुकोबारायांचं दर्शन म्हणजे भेट होणार आहे, तर ती पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. असतं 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 या ठिकाणी तुकोबारायांचं दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी भेट पण संपन्न झालेली आहे. तुकोबारायांची या ठिकाणी भेट झालेली आहे तुकोबाराय आणि सोपान काकांची. तर याच्यानंतर आता सोपान काकांची आणि माऊलींची सुंदर अशी भेट होणार आहे या पुढच्या थोड्याच अंतरावरती. तर ती पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत नक्कीच. प्रतीक्षेचा काळ संपलेला आहे. या ठिकाणी माऊली आलेले आहेत आता. चला चला चला. आता आम्ही आहे सोपान काकांसोबत. आता आम्ही भेट घेणार आहोत माऊलींची.
चालायचं ना आपण हळूहळू.
तर आम्ही सगळे जण आमचे मित्र परिवार संपूर्ण सोपान काकांसोबत चालत आहे आणि त्यानंतर आम्ही सगळे आता माऊलींची भेट घ्यायला जाणार आहोत.
तुम्ही तर आमच्या आधी नंबर आणला तिकडे.
आम्ही दर्शन तसं घेतलं, हा माऊलींचा बुक्का लावला आम्ही सगळ्यांनी. पब्लिक या ठिकाणी गोळा झाले ना, दाखवतो. माऊली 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 माऊली. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. आताशी पोचलो.